मी सासू सासऱ्यांच्या विरोधात व्हिडिओ बनवते की सासू असं करते, तसं करते. तर आता काहींना असं वाटतं की मी सासू सासऱ्यांना सांभाळत नाही किंवा मला संस्कार नाहीत. तर का माझ्या सासू सासऱ्याला तुम्ही सांभाळताय? माझ्या लाईफविषयी तुम्हाला काय माहिती आहे आणि किती माहिती आहे? आणि राहिला विषय संस्काराचा, काय उघडे नागडे व्हिडिओ बनवते. आता चांगल्या साडीत, ब्लाऊजमध्ये चांगलं म्हणजे अंग झाकून व्हिडिओ बनवते की ज्या उघड्या पागड्या व्हिडिओ बनवतात 4 लाईकसाठी, तुम्ही त्यांना तर कमेंट नाही करत, त्याच्याखाली I love you दिलचे चिन्ह पाठवताय. तुम्हाला उघडं नागडं बघायला आवडतंय आणि 4 गोष्टी मी कुटुंबातल्या काय बोलले तर एवढी खटकायची गरज नाही. म्हणजे तुम्ही कुठंतरी तुमच्या कुटुंबात असं वागताय आणि जर माझ्या बोलण्यामुळं तुमच्या घरात ताण तणाव किंवा तुमचं घर तुटत असेल, मग यावरून कळतं की वळख पाळख नसणारे व्हिडिओ बघून जर तुम्ही तुमचं घर तोडत असाल तर तुमच्यावर किती संस्कार आहेत. त्यामुळं ना माझे संस्काराची भाषा तर मुळीच करू नका. आणि राहिला प्रश्न मी सासू सासऱ्याला सांभाळायचा, तर मी आणखीन एवढी मोठी झालेलीच नाही की मी सासू सासऱ्याला सांभाळावं. आणि मी सासू सासऱ्यांच्या जीवावर खाते बरं का. मी कष्ट करते पण सासू सासरे आणि बी मला सांभाळतात. मी त्यांना सांभाळणारी कोण? सगळं त्यांचंच आहे, माझं काहीच नाही, सगळं सासू सासरे.